मी श्रमिका, Srushti fashion designing आपले अगदी मनापासून स्वागत. आज बघा आपण जे आहे ना व्हिडिओमध्ये मॅट रंगोलीचे व्हिडिओ टाकत आहोत. तर आता आपण आरीवर्कचं बंद केलं अशातला भाग नाही, आपलं आरीवर्कचं चालूच राहणार आहे. पण काय होतं मग ट्रेड सुरू आहे ना, तर त्यामुळे आपण मॅट रंगोलीचे व्हिडिओ टाकत आहे. म्हणजे कसं तुम्हाला ते शिकायला मिळेल त्याच्यासाठी. कारण काय होतं मग मी जर समजा आरीवर्कचं कंटिन्यू केलं असतं तर मॅट रंगोलीचं तुमच्याकडनं शिकणं राहून गेलं असतं. तर त्यामुळे आपण बघा ऑफलाईन जो आहे हा दोन ते तीन दिवसाचा वर्कशॉप घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण पाच रंगोळी पाचशे रुपयामध्ये घेतलेली आहे. त्याच्यामध्ये जे सर्व मटेरियल आहे ना ते मीच प्रोव्हाइड करणार आहे. तर याची जी ऑफलाईन फी आहे ही पाचशे रुपये आहे. ऑनलाईन फी ही मी तुम्हाला फार कमी सांगितलेली आहे, फक्त एकशे नव्याण्णव रुपये. याच्यामध्ये पण तुम्हाला दोन ते तीन दिवसाचा वर्कशॉप असणार आहे. याच्यामध्ये साहित्य मात्र तुमचं तुमचं असणार आहे. तर मग आपण चला आता वर्कशॉपमध्ये आपण काय काय शिकवलं, कशा पद्धतीने शिकवलं, तर ते तुम्हाला मी दाखवते. हे बघ, हा, हा दोन आहे साहित्य आहे
कोणता याला कोणता पेपर आहे म्हणतात मॅडम?
ना, मॅट आहे ते
मॅट.
आहे ना,
बहिणी इकडे मॅडम. कसं वाटेल?
छान वाटायला. काय जातोच तो पण आता
काय पाहिजे बहिणी? आता लय गर्दी असती. चार वाजत आले तरी पण.
ही जी दिव्यांची मॅट रांगोळी आहे तर ते आपण कट करून ठेवलेले आहे. हे बघा इतक्या प्रकारचे दिवे आहे. तुम्ही जर तुम्हाला जर डिझाईन लागत असतील तर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता, म्हणजे आपल्याला ऑर्डरनुसार तुम्हाला हे घरपोच मिळतील. आणि बघा मॅट रांगोळीमध्ये आपण दिव्यांची रांगोळी, कमळ रांगोळी, पिकॉक पिकॉकची रांगोळी अशा सर्व प्रकारचे आपल्याकडे रांग रांगोळी आहे. काही गोल रांगोळी आहे.
तर हे बघा, आता आपण कमळची रांगोळी काढणार आहे आणि आपले ऑनलाईन ऑफलाईन असे क्लासेस पण असतात याचे. या पद्धतीत पिकॉकची सॉरी ही दिव्याची रांगोळी आहे. आता दिवाळीला बघा आपण अशा जर तीन चार रांगोळ्यांची डिझाईन जरी पूजेच्या समोर टाकली तर खूप सुंदर अशी ही रांगोळी तयार होते. ही एक रांगोळी आहे. त्यानंतर बघा आता आपल्याकडे ही मॅट आहे. तुम्हाला साहित्य जर लागत असेल तर आपण साहित्य पण देतो बघा, ऑर्डरनुसार तुम्हाला घरपोच साहित्य मिळेल. तुम्ही व्हिडिओ बघितलेच असतील की आता आपण जो पहिला व्हिडिओ टाकलेला आहे तो वर्कशॉपचा पहिल्या दिवसाचा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये आपण स्वस्तिकची रांगोळी घेतलेली आहे आणि जे मी दिवे आणि कमळाचं फूल क कट करणार आहे, तर जो दिव्यांचा कट केलेला व्हिडिओ आहे हे आपण आता दिवे आणि कमळाचं फूल हे दुसऱ्या दिवशीच्या वर्कशॉपमध्ये घेणार आहे. म्हणजे आपल्याला पाच रांगोळ्या शिकवायच्या आहे. तर पहिल्या दिवशी शिकवली आपण स्वस्तिकची रांगोळी, त्याचा मी लाईव्ह व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तुम्ही लाईव्ह व्हिडिओमध्ये पण बघू शकता की कशा पद्धतीने स्वस्तिक वगैरे आपण काढलेलं आहे आणि कशा पद्धतीने रांगोळी तयार केलेली आहे. आता दुसरा जो व्हिडिओ आहे तर तो आपला उद्या लवकरच येणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला दिव्यांची म्हणजे जे डिझाईन आहे ते कसं काय केलेलं आहे ते बघायला मिळणार आहे आणि कमळाच्या फुलाची डिझाईन कशी केलेली आहे तेही बघायला मिळणार आहे. कमळाचं फूल कसं काढायचं, काय काढायचं हे सर्व सविस्तर व्हिडिओ तुम्हाला उद्या बघायला मिळेल. तर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत चला आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नवनवीन अपडेटसाठी उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण उद्याची डिझ जो वर्कशॉप आहे त्याचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर धन्यवाद.